नवापूर येथील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य पदाचे प्राध्यापक डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी पदभार स्वीकारला. राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातून त्यांचे होत आहे अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव. नवापूर येथील कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्यपदी प्राध्यापक डॉक्टर दीपक जयस्वाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी आज प्राचार्य पदाचा पदभार डॉक्टर ए जी जयस्वाल यांच्या हस्ते स्वीकारला. यावेळी संस्थेचे सचिव तानाजीराव वळवी, उपाध्यक्ष हरीशभाई अग्रवाल, कोषाध्यक्ष आरिफभाई बलेसरिया, सहसचिव अजितदादा नाईक, सहसचिव अजयभाऊ पाटील, संचालक दीपक वसावे, सेवानिवृत्त प्राध्यापक आर डी पाटील आदी उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर नवनियुक्त प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल यांनी नवागाव येथे जाऊन संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री सुरूपसिंग नाईक व धीमीबाई नाईक, त्यानंतर नवापूर येथे आमदार तथा संस्थेचे कार्याध्यक्ष शिरीष कुमार नाईक यांना भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले व आभार मानलेत. यावेळी आमदार शिरीष कुमार नाईक यांनी यावेळी त्यांचा सत्कार करून अभिनंदन केले. पदभार स्वीकारल्यानंतर प्राचार्य दीपक जयस्वाल यांनी महाविद्यालयाच्या परिसरात एकावन्न रोपांची लागवड करून त्यांचे संगोपन करण्याची जबाबदारी घेतल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय. प्रसंगी शैक्षणिक गुणवत्ता, त्याचप्रमाणे विद्यार्थी व संस्थेच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे ते म्हणाले. दीपक जयस्वाल हे अकरा ऑगस्ट एकोणावीसशे नव्याण्णव साली प्राध्यापक म्हणून महाविद्यालयात रुजू झाले. तेहतीस वर्षे अध्यापन कार्य त्यांनी केले. या काळात त्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवलेत. एम एस सी एच डी प्राणीशास्त्र विभाग प्रमुखपदी असताना एम एस सी विषयाची सुरुवात केली. सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केली आहे. उत्कृष्ट संशोधक तसेच महाराष्ट्र शासन पुरस्कृत कोरोना योद्धा पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यांनी आतापर्यंत विविध रोग निदान शिबिराचे आयोजन करून त्यासोबतच रक्तदान शिबिराच्या माध्यमातून रक्तगट तपासणी शिबिरही त्यांनी घेतले आहेत. नवनियुक्त प्राचार्य दीपक जयस्वाल यांनी आतापर्यंत सत्तर वेळा रक्तदान केलं आहे. गंभीर अवस्थेतील रुग्णांना ते वेळोवेळी रक्तदान करत असतात, त्यामुळे त्यांना रक्तकर्ण म्हणूनही संबोधले जाते. वृक्षारोपण व रक्तदान या कार्यात ते नेहमीच अग्रेसर असतात. प्राचार्यपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे महाविद्यालयाचे प्राध्यापक वर्ग, मित्रपरिवार तसेच समाज बांधव यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. पदभार स्वीकारल्यानंतर नवनियुक्त प्राचार्य दीपक जयस्वाल यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार. संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष माननीय सुरेश सिंग जी नाईक साहेब, अ, संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय आमदार साहेब शिरीष कुमारजी नाईक यांच्या आशीर्वादाने आज रोजी मी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नवापूर प्राचार्यपदी अ, विराजमान झालेलो आहे. त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासला सार्थक करण्यासाठी मला खूप काम करायचे आहे. आज रोजी जॉईंट होताना मी आमच्या कॅम्पसमध्ये एक्कावन्न वृक्षांची लागवड करून त्यांचं संगोपन करण्याचा मी प्रण घेतलेला आहे. माझ्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मला जे काही करता येईल तेवढं सगळं मी करण्याचा प्रयत्न करेल. माझ्या महाविद्यालयामध्ये आम्ही स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करणार आहोत. आमच्या महाविद्यालयामध्ये अतिशय अद्ययावत अशी ग्रंथालय आहे. त्या ग्रंथालयाचा उपयोग हा माझ्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त करायला पाहिजे, त्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. आमचे आदिवासी विभागातले विद्यार्थी हे थोडेसे लाजारू लाजारू असतात आणि त्याच्यामुळे त्यांना सर्वांगीण विकास करता कसा करता येईल, त्यांच्यामध्ये स्टेज डेअरिंग कशी वाढवता येईल याच्यासाठी मी आणि माझे सगळे सहकारी प्रयत्नशील असतील. आणि परत एकदा मी संस्थेचे सर्व सन्माननीय अध्यक्ष आणि संचालक मंडळ यांचे पुनश्च एकदा आभार मानतो. त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो मी सार्थक करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.